पक्ष संघटित करण्याकरिता प्रत्येक कार्यकर्त्याने एकोप्याने व जोमाने कार्य करणे गरजेचे असून प्रत्येक गावामध्ये व सर्कलमध्ये जास्तीत जास्त शिवदूतांची नेमणूक करून तेथील नागरिकांच्या समस्यांचे निवारण करा. घरोघरी आपला भगवा फडकून आगामी निवडणुकांमध्ये आपले कार्यकर्ते निवडून शिवसेना शिंदे गटाचा भगवा शिखरावर रोवावा असे शिवसेना शिंदे गटाचे अकोला जिल्हा प्रमुख अश्विन नवले मूर्तिजापूर येथील हातगाव शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव सर्कलमधील शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचे उद्घाटन थाटामध्ये संपन्न झाले. विशेष म्हणजे जिल्ह्यातील ही सर्वप्रथम शाखा असल्याचे बोलले जाते. यावेळी तालुका प्रमुख दीपक दांदळे, महिला आघाडी प्रमुख ज्योती सुतारे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रहार संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष अमोल वानखडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आल्याने प्रहार संघटनेला आगामी निवडणुकीमध्ये मोठा धक्का सहन करावा लागणार असून शिवसेना शिंदे गटाची मूर्तिजापूर परिक्षेत्रामध्ये ताकद बळकट झाल्याचे बोलले जात आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने पक्ष मजबूतीकरिता शिवसेना शिंदे गटाने कंबर कसलेली असून जिल्ह्यातील पहिल्या शाखेचे उद्घाटन मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव येथे जिल्हाप्रमुख अश्विन नवले, नानक नेभनानी, महिला आघाडी जिल्हाप्रमुख उषा विरक, शशिकांत चोपडे, शहर प्रमुख गायकवाड, जगजीत सिंग विरक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाखा फलकाचं अनावरण करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तदनंतर सर्व उपस्थित मान्यवरांचे तालुका प्रमुख दीपक दांदळे यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी मूर्तिजापूर तालुक्यातील बहुतांश शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मूर्तिजापूर तालुक्यातील हातगाव या गावी शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन झालं. या मूर्तिजापूर मतदारसंघातली अनेक जुन्या शाखा प्रमुख आमच्या सोबत आलेत, परंतु हातगावमध्ये ही आज पहिलीच नवीन शाखा आहे आणि हा शाखेचा सपाटा अकोला जिल्ह्यात आम्ही लावलेला आहे. लवकरच गाव तेथे शाखा आणि घर तेथे शिवसैनिक हा संकल्प जो आहे तो आमचा पूर्ण होईल. या शाखेसोबत आम्ही एक समस्या निवारण पेटी सुद्धा लावली आहे, ज्यामध्ये लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या पेटीच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचतील व त्या सोडवण्यासाठी आम्ही बाळासाहेबांच्या विचारधारेवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जरी असलं तरी आम्ही पूर्णपणे 100% समाजकारणाच्या मागे लागून निवडणुकीच्या वेळेसच राजकारणाचा विचार करू. एवढं बोलतो. जय Maharashtra.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.